घड्याळ जाता Sharad Pawar गटाला मिळाले नवे चिन्ह. Sharad Pawar गटाला मिळाले ऐतिहासिक चिन्ह. या चिन्हाने मिळणार Sharad Pawar पक्षाला उभारी. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला Sharad Pawar गटाला लवकरात लवकर नवीन चिन्ह देण्याचे आदेश दिले होते. Sharad Pawar गटाकडून कपबशी, वटवृक्ष आणि तुतारी असे तीन पर्याय देण्यात आले होते. यातील Sharad Pawar गटाला तुतारी हे चिन्ह बहाल करण्यात आले आहे. Sharad Pawar गटाकडून याबाबत सोशल मीडियावरून माहिती देण्यात आली आहे. आगामी निवडणुकीसाठी Sharad Pawar गटाचे नाव राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुतारी हे चिन्ह असणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये तुतारी हे चिन्ह Sharad Pawar गटाला उभारी देण्यात कितपत महत्त्वाचं ठरतं ही पाहण्यासारखी गोष्ट आहे. तुतारी हे चिन्ह मिळाल्यामुळे Sharad Pawar गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.